आता त्याने रस्त्या क्लिअर झाला एक चमत्तारूच किती वर... इतली वर्ष हा गाडी चलता ही इतकं बरोबर ना अंदाज किती वर्षा असं तीस बत्तीस वर्षां तीस बत्तीस वर्सांनी रस्त्यात हा आणि कसे किती वर्षा करताना पहिली काय पहिले स्टार्टींग मात पिढ्यार हा तिथला फॉरेस्ट बेशर गदरलावला हां आम आम्ही घर बाजार मारूया नाका म्हटलाय गकी जे ब्रेकर मारला हाय होय म्हणून देऊ की भितर गेले सगळे तो तीन टाकी म्हटले संतोष नाही संतोष नाही सगळे दिवसाना जो कालो असा आणि तुमचं काळा आणि त्यांच्याने रोड वर भरपूर पेनी डिफिकल्ट आलेला आता खूप जाण अशी उलयता की रस्तो सातरण झाला बरो झाला सुसीत झाला त्यांना तुम्ही एक देवस्थानाची पथा देगिरी पदाधिकारी असा त्यांना किती सांगू जे रस्त या वर्ष खरंच बरं झाला नाही पंचायतींनी आमक खूप सहकार्य केले असा जी पेशनांनी ह्या वेळात खूप सहकार्य केले असा हा त्यांना देवस्थान कमिटी तरी चढान चढ देव बरे करू म्हणता आणि अशीच त्यांची सेवा दिवची फुडल्या उत्सवात वीस तारखे फेब्रुवारी जो आता पण ते ह्या उरलेलो रस्तो जो असा पण खाय मेजर प्रॉब्लेम असा पण तो सॉर्ट आउट पंचायतीने सहकार्य करचे एजिबेशनांनी सहकार्य करचे तसेच फॉरेस्ट डिपार्टमेंटांनी सहकार्य करचे की फुडला जो उत्सव असा तो सुरळीत पार जातो की लास्ट इयर खुपसो प्रॉब्लेम झाला असा की जो लोक धांग सकाळी बाहेर सरलेलो तो रातो धांग पावलो म्हणजे बारा वर सुमार ब्लॉकांत पडलेला असा त्यामुळे हा हो खरंच ह्या वर्ष धन्यवाद की सगळ्यांनी एफर्ट घेऊन आपले आम्ही कोणाक चोडस फोर्स करून आपल्याक दिसलो की बाबा आमचा दुधसागरचा काल आम्ही खरी सहकार्य करचे आम्ही जीपीएसटीच्या तुम्हाला तरी फुल ते पाकळीचं वाटो घालून बरं करचो आणि हा खरंच धन्यवाद की दिीपी एस प्रेसिडेंट निलेश वेळीप आणि त्यांचे सगळे टीमी आणि त्याचबरोबर चारशे एकतीस ओनर्सांच्या बरं सहकार्य करून ह्या आयचा उत्सव म्हणजे खंच प्रॉब्लेम येऊना वेहिकल ट्रान्सपोर्टा बाबतीत खंच प्रॉब्लेम येऊना ते पद्धतीन आमच्या आर एफ चे सहकार्य मिळालं असा पंचायतीचे सहकार्य मिळालं असा ट्रॅफिक सेला सहकार्य मिळलेलं असा कुळचे पी आय सलागोबा कामत यांच्या बरे भाषेन सहकार्य मिळलेले असं वाद कालो कालोत्सव एक दीस जाय दोन दीस असता कालोत्सव एक दीस असता आमचे धार्मिक विधी जी असता जे साडेनऊन पावणी सुरवात जातली लहान साडे दां सुमार नाटक चालू जातले हे पारंपरिक उत्सव पहिलीसून मचमडकर मडकर टायमा म्हणजे आमकाय खबर ना केन्नासून चालू झाला तर किंवा आमचा दसमीचा किंवा आणि एकूच दीस असता आणि आज जे भाविक हंगा आपले परिन येल्यात किती त्यांना सगळ्यांना देवांना बरे आशीर्वाद दिवचं आमच्या देवस्थानाची भरभराट जाऊची देवांची सदांत आपला आशीर्वाद दोन त्यांची मनोकामना पूर्ण करची असे हा मागणी okay. म्हटले माझे नाव जानो दंबेकर आणि माझ्या साईटीक आता तो, तो उपाध्यक्ष बाबूराव बापु, बापु, नाईक okay. दुधसागर कालोत्सव असा बारा तारखेक आणि संदर्भात रस्त्या भरपूर पड झाला म्हणून केले त्या रस्त्याचे वार्षिक जो आम्ही देवस्थानचा जो उत्सव असा तो उत्सवा लागून आम्ही गेल्या वर्साक आम्ही रस्ते हे केला आणि हेल्प करता करतात रस्त्याला पण खास करून ह्या वर्साक आमकां देवस्थाना आम्ही प्रपोजल दिल्लो अमित पाटकर हेका की खंय तरी एक व्हायब्रेटर रोलर हे कर म्हणून अरेंज कर म्हणून त्यानेच तेणेंच आमचे कडेन आम उलोवप करून तेणें सांगलें त्या प्रमाणे वायब्रेटर हे रोलर दिलो आणि आमचो रोड खो स्टार्टींग टू एंड एंडपर्यंत पार्किंगाकडे त्याने रोड स्व खर्चात त्याची स्व खर् खर्चात त्यांनी हे करून दिल्ला असा आणि असोशिएशना तर्फे त्याचे धन्यवाद म्हणतात आम्ही लॅटर प्रिंट केलेले असा त्या दिवस थँक्स लेटर म्हणून तेव्हा करतले पण ह्या वर्ष खरंच आम्ही सगळे भाविक आणि आमचे असोसिएशन म्हण किंवा देवस्थान म्हण सगळे ग्रामस्थ आणि बाकीचे असे भाविक येतात त्यांची सगळ्यांची अशी सोय बरी जली असा देव निलेश वेळीप सांग नंदी बाब तू असोसिएशन एक सेक्रेटरी म्हणून असा आणि सगळे पदाधिकारी ज्या जबाबदारी काम करता जेव्हा हो जो कालसो आलेलो लोकांक खूप अडचण जाता रस्त्या खात त्यांना कसे किती तुम्ही अरेंजमेंट केला आणि लागून केलं ला। रस्त्याक म्हणजे तशी खूप त्रासदायक असले कारण आमचे जिपी बी तसं तो चलून चढशे मोड तोड खूपशे आमक जीप खूपसो खर्च जातालो त्याला लागून ह्या वर्ष हांगा दुदसागर काल्याक जावं वर्धापन दिना खुपशे भाविक येतात हंगा आणि भाविक येतना तातूंतले भितर थोडे भावीक असा ते मनान कितें तरी आपली इच्छा घेऊन येतात इच्छा घेऊन आता तेना एक असो भाविक मेळो आमच्या अध्यक्षाक की ताणें सांगलें की आपली एक इच्छा असा की थंय ब्रेकर मारून आपण हे तुम करता तुमचे सहकार्य आसा जाल्यार आम्ही मिटिंग ताका विचार केला सगळे मांडले आणि असे ठरले की ताका आम्ही परमिशन दिवचे आमकां ताणें फक्त ब्रेकर दिला त्या ब्रेकरचे जशी रस्तो जाय तसो तुम्ही करून घ्या आम्ही स्वतः जे कमिटी मेंबर रावून आम्ही ताजे स्वतः तो ब्रेकर मारून आम्ही तो रस्तो करून घेतलो आणि आज त्या ब्रेकर मारतगीर लोकांचे इतले बरे आमकां उतरां आयकूंक मेळ्ळी की अशी म्हणटले भावीक येता ते खुबशे आपले कितें तरी विचार घेऊनच येता आमचो दुधसागर आजोबा असा तो तांचे सेवेचे पळोवन आणि जे आम्ही थंय जे पळय कितें कष्ट करता तातून आमकां काहीच मागपाची गरज नासता देव दुधसागर जे कोण केला आनी जे कोण आम्ही करून घेता तांकां वेळा वेळा आशीर्वाद दीत रावता आणि ताज्या फळ स्वरूपान खूप शे बरे आरोग्य आयुष्य आणि हे मेळ कोणी तो प्रेकर दिला पण ताकाय देव दुधसागर आशा ताजी पूर्ण करू ताजी सगळी मनोकामना पूर्ण